लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद शाळेत सरपंच ठकुबाई पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण. शालेय विद्यार्थ्यांची संपूर्ण गावातून काढण्यात आली प्रभात फेरी. nashikच्या नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्ताने रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्राजक्ता गायके यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले. तर रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच ठकुबाई देविदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती, अगरबत्ती लावून अभिवादन केले आणि यावेळी राष्ट्रगीत घेण्यात आले. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ध्वजाचे ध्वजपूजन रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच तथा शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा प्राजक्ता गायके यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आले. तर सरपंच ठकुबाई देविदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य सोपान दत्तात्रय गायके, सुरेश भास्कर बागुल, माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णा साहेबराव बागुल, पोलीस पाटील संतोष केशव बागुल, माजी सरपंच साहेबराव बारकू बागुल, विविध सहकारी सोसायटी बोलठाणचे माजी संचालक अशोक गायके, अंगणवाडी सेविका संगीता कुलकर्णी, मदतनीस इंदिरा पवार व प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.